नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विनोद मादनकर. मित्रांनो, आपल्या जन्मतारखेवरून आजच्या तारखेला आपले वय किती आहे हे कसे काढायचे एकदम सोप्या पद्धतीने आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ही पद्धत तुम्हाला स्पर्धा परीक्षेसाठी खूप उपयुक्त आहे. त्याकरता आपण वय कसे काढायचे हे आपण या व्हिडिओमध्ये बघूया. त्या अगोदर या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. विद्यार्थी मित्रांनो, वय काढण्यासाठी दोन पद्धती आहे. ही एक सोपी पद्धत आहे. या पद्धतीमध्ये आपण एक आजची दिनांक या ठिकाणी घेऊया, वीस चार दोन हजार पंचवीस. जन्म दिनांक या ठिकाणी दहा दोन दोन हजार अकरा या ठिकाणी आपण घेऊया. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी वजाबाकी करत असताना एक काळजी या ठिकाणी घ्यायची आहे. वजाबाकी ही आपल्याला डाव्या बाजूकडून आपल्याला या ठिकाणी करायची आहे. ज्या बाजूला दिवस या ठिकाणी मांडलेले आहे तिकडून आपल्याला वजाबाकी करायची आहे. आता वीस दिवस वरती आहे आणि खाली दहा दिवस आहे, तर वीस मधून दहा गेले असता दहा या ठिकाणी खाली उरतात. त्यानंतर महिने, चार महिन्यामधून दोन महिने गेले असता दोन महिने या ठिकाणी उरतात आणि वर्ष दोन हजार पंचवीस मधून दोन हजार अकरा वजा केले असता या ठिकाणी चौदा या ठिकाणी उरतात. म्हणजेच मित्रांनो, या ठिकाणी आज रोजी तुमचे वय हे दहा दिवस दोन महिने आणि चौदा वर्ष असे या ठिकाणी आपण सोप्या पद्धतीने या ठिकाणी हे वय आपण या ठिकाणी काढलेले आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, ही झाली सोपी पद्धत. परंतु या ठिकाणी जर समजा जन्म दिनांक मधील दिवस आणि महिना यापेक्षा जर आजच्या तारखेमधील दिवस आणि महिना हा जर छोटा असेल, लहान असेल, हे अंक जर लहान असेल तर अशा वेळेस वय कसे काढायचे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या ठिकाणी आजची दिनांक आपण वीस चार दोन हजार पंचवीस या ठिकाणी घेतलेली आहे आणि जन्म दिनांक ही वीस पंचवीस सहा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी आपण या ठिकाणी घेतलेली आहे. आता या ठिकाणी आपल्याला दिनांक वीस मधून पंचवीस ही या ठिकाणी वजा करायची आहे. तर आता या ठिकाणी वीस मधून पंचवीस या ठिकाणी वजा होत नाही, त्याकरता आपल्याला या ठिकाणी चार मधून आपल्याला या ठिकाणी हातचा घ्यायचा आहे. तर आता चार मधून आपण हातचा घेत असताना या ठिकाणी आपल्याला आपण महिन्यामधून या ठिकाणी हातचा घेत आहे, त्याच्यामुळे आपल्याला इकडे वीस मध्ये हातचा एक अधिक करत असताना आपल्याला त्या ठिकाणी महिना हा तीस दिवसाचा असतो, त्याकरता आपल्याला तीस प्लस वीस म्हणजे तीस अधिक वीस या ठिकाणी करायचे आहे. या ठिकाणी तीस अधिक वीस हे पन्नास होतात, म्हणून आपण या ठिकाणी वीस ला क्रॉस करून पन्नास या ठिकाणी केले आणि पन्नास मधून पंचवीस वजा केले असता पंचवीस या ठिकाणी येतात. आता यानंतर आपल्याला महिना, आता या ठिकाणी हातचा गेल्यानंतर तीन हे महिने राहिले, तर तीन मधून सहा हे या ठिकाणी वजा होत नाही, त्याकरता आपण वर्ष म्हणून एक वर्ष या ठिकाणी प्लस आपल्याला अधिक या तीन महिन्यामध्ये करायचे आहे. तर एक वर्ष बारा महिन्याचे असते, म्हणून आपण बारा अधिक तीन बरोबर पंधरा, आपण तीनच्या वरती क्रॉस करून या ठिकाणी पंधरा लिहू आणि पंधरा मधून आपण सहा हे या ठिकाणी वजा करू. तर या ठिकाणी वजा केल्यानंतर नऊ या ठिकाणी राहतात. आता त्यानंतर वर्ष आपण या ठिकाणी एक वर्ष कमी झालेले आहे. आता दोन हजार चोवीस या ठिकाणी आज राहिलेले आहे. आता दोन हजार चोवीस मधून एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी वजा केले असता चौवेचाळीस या ठिकाणी उरतात. तर अशा प्रकारे पंचवीस दिवस नऊ महिने आणि चौवेचाळीस वर्ष या ठिकाणी वय या ठिकाणी हे या ठिकाणी निघलेले आहे. अशा प्रकारे मित्रांनो आपण जन्म तारखेवरून आज रोजी आपले वय कसे काढायचे हे आपण या व्हिडिओमध्ये शिकलो आहोत. तसेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला चॅनलवर मिळण्याकरता या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच आपल्या मित्रमंडळींना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.